राज्याचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, प्रफुल्लभाई पटेल साहेब, राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष श्री सुनीलजी तटकरे साहेब, महिलाचे अध्यक्ष आणि त्याच्या ह्या संयुक्त विद्यमानं त्यांच्या विचारानं राज्यामध्ये गौरव रथ प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन, तालुक्यामध्ये जाऊन आपल्या पक्षाचे ध्येय धोरणं सांगून ही संकल्पना आदरणीय राज्याच्या नेत्यांच्या मत नेत्यांच्या मतानं ही सगळ्या पद दुसरा ते राज्याचे सेक्रेटरी श्री लतीफभाई तांबोळी आणि सांगलीचे माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी आणि जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, महिला जिल्हा राष्ट्रवादीचे अध्यक्ष शिंदे मॅडम, तालुक्याचे अध्यक्ष, शहराचे अध्यक्ष, राज्याचे युवकाचे उपाध्यक्ष समाधान काळे यांच्या सर्वांच्या विचारानं आज या रथाचं स्वागत आपण पंढरपूर शहरामध्ये, तालुक्यामध्ये मोठ्या थाटामाटात चालू झालेला आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांच्या वतीनं जे दादांचे विचार आहेत, राज्याचे जे विचार आहेत, ते सर्वसामान्य घरापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी या रथाच्या माध्यमातून करण्यात येत आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांच्या वतीनं अतिशय चांगल्या संकल्पनेतून हा रथाचं नियोजन केलेलं आहे, त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीने या रथाचं स्वागत करतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवारसाहेब, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्र गौरवशाली महोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलेलं आहे. खरं तर पंचवीस एप्रिलपासून सहा विभागामध्ये महाराष्ट्र गौरव रथाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या राज्यातल्या प्रत्येक विभागातून ऐतिहासिक स्थळावरून, किल्ल्यावरून आणि महाराष्ट्राला नंदनवन करणाऱ्या नद्यांच्यापासून ह्या स आणि ज्या ज्यांनी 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 या राज्याच्या घडणमध्ये ज्यांचा वाटा आहे अशा सर्व नेत्यांच्या जन्मगावापासून हे सर्व राज्यभर आमचा हा रथ मुंबईकडे प्रयाण होतो आहे. यामागचा एकच हेतू आहे की नव्या पिढीला महाराष्ट्राच्या चळवळीची धगधगती मशाल आणि एकशे पाच हुतात्म्यांनी बलिदान दिल्यानंतर या राज्याची स्थापना झालेली आहे हे आमच्या नव्या पिढीला कळावं म्हणून या रथयात्रेचं आम्ही आयोजन करण्यात आलेलं आहे. कारण एक एक मे एकोणीसशे साठला कैलासवासी यशवंतरावजी चव्हाण यांनी महाराष्ट्राचा मंगल कलश आणला आणि मुंबईसह विदर्भासह महाराष्ट्राचा संयु मा महा संयुक्त महाराष्ट्र महारा संयुक्त महाराष्ट्राचा महाराष्ट्र बनला. खरं तर अनेकांचे अनेक मोर्चे आंदोलन केलेले आहेत, अनेकांना आपल्या हुतात बलिदान द्यावं लागलेलं आहे आणि मग हा महाराष्ट्र आपल्याला मिळालेला आहे. हे नवीन पिढीला माहीत नाही. देशाला स्वातंत्र्य मिळालं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला हे सर्वांना माहीत आहे. या देशाची रा संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं हे सर्वांना माहीत आहे. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला ही घटना सुपूर्द केली आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे प पन्नास सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून आपल्या संविधानाच्या पद्धतीनं आपल्या देशाची वाटचाल सुरू आहे हे सर्व माहीत आहे. पण महाराष्ट्राची निर्मिती नव्या पिढीला माहीत नव्हती. म्हणून या नव्या पिढीला महाराष्ट्राचा इतिहास कळावा. हा हे जे वैभवशाली महाराष्ट्र झालेलं आहे हे महाराष्ट्र घडवण्यासाठी अनेकांचं योगदान आहे. आज आपल्या राज्याला वीस मुख्यमंत्री होऊन गेलेत, त्यापैकी आता आम्ही रात्री जिल्ह्यामध्ये स्वागत आमचं झालेलं आहे का आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आमचं स्वागत केलं. आता दामाजी पंतांच्या मंगळवेढ्याला आम्ही आम्ही जाऊ, तिथून बेगमपूरवरून आम्ही सोलापूरला जाऊ. सोलापूरचा चार हुतात्मा सिद्धेश्वर मंदिर त्या ऐतिहासिक ठिकाणाला भेट देऊन आम्ही मोहोळला जाणार आहोत. मोहोळमधून आम्ही मोडलिंब आणि आरणच्या सावतामाळींच्या समाधीचं दर्शन घेणार आहोत आणि तिथं यशवंतराव चव्हाणांनी या म सोलापूर जिल्ह्याची भाग्यदायी असणारी जी उजनी आहे त्या उजनी जयाला जयाला जलाशयाला भेट देऊन तिथलं देखील आम्ही पाणी या जलकुंभामध्ये घेणार आहोत. आणि आज आम्ही इंदापूर मुक्कामी जाऊन उद्यापासून पुण्याच्या दौऱ्यावर निघत आहोत.